22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास 10 वाजता पुसद नगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कचरा गाडीने आणलेल्या कचऱ्यामध्ये एका पोत्यात तब्बल 500 रुपयांच्या नोटांचा मोठा साठा आढळून आला. या नोटांपैकी काही पूर्णपणे जळालेल्या, काहींना उधळी लागलेल्या तर काहींवर विचित्र डाग असल्याचे दिसून आले. कचरा जाळण्याच्या प्रक्रियेदरम्यान कर्मचाऱ्यांच्या लक्षात हा प्रकार आला आणि लगेचच परिसरात खळबळ उडाली. घटनास्थळी काही कर्मचाऱ्यांनी या नोटा उचलल्याची माहिती पुढे आली आहे. मात्र त्या नेमक्या कोणाच्या ताब्यात गेल्या आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात नोटा कोणी व का टाकल्या, याबाबत कोणतीही ठोस माहिती अद्याप उपलब्ध नाही. विशेष म्हणजे या घटनेची अधिकृत माहिती अद्याप नगर प्रशासन किंवा पोलीस विभागाला मिळालेली नाही. तथापि या घटनेची चर्चा शहरात वाऱ्यासारखी पसरली असून नागरिकांमध्ये प्रचंड खळबळ माजली आहे.